सोलापूरचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यामुळे आता महाराष्ट्र पेटून उठला आहे. गोपीचंद पडळकर असं म्हणतात, जे जे ख्रिश्चन धर्मगुरू मागासवर्गीय लोकांचे धर्मपरिवर्तन ख्रिश्चन धर्मात करतील त्यांना ठोकून काढा आणि त्याकरिता एक लाखाचे, पाच लाखाचे, अकरा लाखाचे बक्षीस जाहीर केलंय. यामुळे गोपीचंद पडळकरांमुळे अख्खं भाजप आता अडचणीत सापडलं आहे. भाजपचं धोरण हिंदुत्वाकडे, तर ख्रिश्चन समाजावर अन्याय करून हिंदुत्व टिकवणे ही कुठली राजकीय रणनीती, अशी चर्चा सध्या महाराष्ट्रात चालू आहे. मागासवर्गीय समाजाचं नेतृत्व करणारे दीपक केदार यांनी गोपीचंद पडळकर यांना खुलं आव्हान दिलंय. या संदर्भात बी बी एसशी बोलताना दीपक केदार यांनी अधिक माहिती दिली आहे. गोपीचंद पडळकर यांनी धनगरांचे प्रश्न सोडवावेत. गोपीचंद पडळकर पडळकर यांनी आपण संविधानिक शपथ घेतलेली आहे, ज्यावेळेस आपण मंत्री झाला तेव्हा मी कोणत्याही समाजावर अथवा धर्मावर अन्याय करणार नाही आणि तुम्ही जर संविधानाचं पायमल्ली करत असाल तर हे योग्य नाही, असंही सामाजिक कार्यकर्ते दीपक केदार यांनी म्हटलं आहे.
दीड दिवसात हिंदू नेता झालेल्या पडळकरनी सांभाळून बोलावं. ख्रिश्चन समाजाला एकटं समजण्याची गरज नाही आणि संविधानाच्या बाबासाहेबाच्या राज्यात राज्यघटना जिवंत आहे. ठोकाठोकीची ठोकशाहीची भाषा केली तर याद राखा, जशाची तसं उत्तर दिलं जाईल. महाराष्ट्रातल्या ख्रिश्चन बांधवांना आव्हान आहे, हा पॅन्थर तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या सोबत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान तुमच्या सोबत आहे. कोणत्याही असल्या चिल्लर आणि चिरकुट लोकांना घाबरायची गरज नाही. मीडियामध्ये ठोकायची भाषा करणाऱ्यांनी आव्हान करतोय, ख्रिश्चन समाजाला टार्गेट करणं बंद करा आणि माफी मागा ख्रिश्चन समाजाची. पडळकर, दिशाभूल करणारं राजकारण बंद करा. कानपूरच्या दानापूरमध्ये जा, तिथल्या यादवनी भागवत कथा म्हणली म्हणून त्याच्या डोक्यावर लघुशंका केली, त्याचे केस कापले, त्याला बांधून मारलं. ही अवस्था आहे. आणि लागले उटावरून शेळ्या हाकायला. बिलकुल नाटक खपून घेतलं जाणार नाही, याद राखा. लयच धर्मवादी झाल्यावर मंत्रीपद मिळेल, हिंदुत्वाचा अजेंडा चालवला म्हणजे आर एस एस खुश होईल, ते तिकडे भानगडी तुमच्या चालवा. पण एखाद्या समूहाला जर सत्ता आहे म्हणून टार्गेट केलं तर सत्तेपेक्षा मोठी ताकद आमची आहे. गृह विभाग आपल्याकडे म्हणून काही बोलायचं. गृहमंत्र्यांना आव्हान करतोय, गृह विभागाला आव्हान करतोय की या पडळकरांचं स्टेटमेंट तपासून कारवाई करा. दंगली घडवायच्यात, सामाजिक सलोखा बिघडायचा, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा आहे.
योग्य नाही. महाराष्ट्र आणि देशातल्या ख्रिश्चनांना आव्हान आहे की एकटं समजू नका. पॅन्थर तुमच्या सोबत आहे, संघटना तुमच्या सोबत आहे आणि राज्यभर जिथं जिथं आंदोलन होतील त्या आंदोलनात ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांनी सामील व्हायचंय. मेंढपाळांची अवस्था काय? आज मी भेटी देतोय मेंढपाळांना. पडळकर गेले का तुम्ही गंगापूरच्या मांजरीला मेंढपाळाला भेटायला? कोणत्या हिंदुत्वाच्या गप्पा मारताय? जनावरासारखे मेंढपाळ मारले, आया बहिणीच्या इज्जती लुटल्या. मीडिया मिळते म्हणून त्याच्यावर कोणी बोलणार नाही. मेंढपाळांचे काय हाल सुरू आहेत? ते हिंदू नाहीत? त्यांना धर्म नाही? माणूस म्हणून त्यांना जगता येतंय का तुमच्या व्यवस्थेमध्ये? दिशाभूल करणारं राजकारण बंद करा. आणि दीड दिवसात लय धर्माचा मोठा नेता झालो म्हणून ठोकून काढीन ही भाषा बंद करा. ठोकायची भाषा बाबासाहेबांच्या राज्यात चालणार नाही. एकाही ख्रिश्चन समाजाच्या धर्मगुरूला जर कुठं टच झालं तर गाठ आमच्याशी लक्षात ठेवा. आम्ही त्याला असणार पॅन्थर आहेत. बिलकुल या ठिकाणी दादागिरी आणि तानाशाही कुणाची खपून घेणार नाही. दादागिरीची भाषा सत्ता आहे म्हणून चालणार नाही. माफी मागा ख्रिश्चन समाजाची. धर्मांतराचा कायदा करा, हे करा, ते करा. मेंढपाळांच्या सुरक्षेचा कायदा नाही आठवत तुम्हाला. त्यांना शस्त्राचा शस्त्र परवाना मिळावा म्हणून तर आपला लढा नाही. काय अवस्था आहे आज! एका यादवनी भागवत कथा म्हटली म्हणून त्याचं काय केलं? त्याचा निषेध तरी तुम्ही करू शकता का? योगीचं राज्य आहे ना, कुठेही निषेध करणार आहे तुम्ही? शेवटी मंत्रिपदासाठी ही भाषा योग्य नाही. अर्ध्या रात्रीत विचारधारा बदलायची, धर्मांतराचा कायदा करा, अमुक करा, ढमुक करा. राज्य सुखी चाललंय, त्याला सुखात सुखात नांदू द्या. आणि किती जण येऊन गेले तरी दंगली आणि बिंगली होऊ शकत नाही, तेवढं लक्षात ठेवा. लोकांच्या पोटाचा प्रश्न महत्वाचा आहे. स्वतःचं राजकीय धर्मांतर किती दिव किती वेळेस केलं? दर सहा महिन्याला आपलं राजकीय धर्मांतर होतंय. त्या राजकीय धर्मांतराचा कायदा कोण करणार? पक्षाची पक्ष तुम्ही पळवायला लागलात, ते चालतं? स्वतःचा राजकीय धर्मांतराचा अभ्यास करा आणि मग असणारं दुसरीकडे बोला. बिलकुल या ठिकाणी बहुजनांचे प्रश्न गंभीर आहेत. धनगर समाज, मेंढपाळ समाजाचे प्रश्न गंभीर आहेत. मूलभूत प्रश्नावरती बोला, आम्ही सोबत आहे. पण दादागिरीची भाषा जर केली नेता म्हणून आणि तेही आर एस एस ला खुश करण्यासाठी, तर त्या खपून घेणार नाही, बिलकुल खपून घेणार नाहीत.
कोणत्या ख्रिश्चन समाजाच्या धर्मगुरूच्या केसाला टच करा, गाठ पॅन्थरशी, एवढं लक्षात ठेवा. गृह विभागाने दखल घ्यावी आणि कारवाई करावी. आणि सत्ता असताना कसले मोर्चे काढताय? गृह विभाग तुमचं, पोलीस तुमच्या हातात, सगळ्या यंत्रणा तुमच्या हातात, गरळ ओकायला मोर्चे काढताय, भडकाऊ बोलायला मोर्चे काढताय, वातावरण दूषित करायला मोर्चे काढताय. सत्ताधारी मोर्चे काढतात का? आणि कुणाकडे जाणार तुम्ही मागण्या घेऊन? गृह विभागाकडे. अरे गृह विभागाचा मंत्री तर तुमचा आहे ना, करा कारवाई काय करायची ती. तुम्हाला वेगळी ठोकशाही करायची गरज काय जर गृहमंत्री तुमचा आहे तर? सत्ता असताना मोर्चे काढता, हे कोणतं अज्ञानपण आहे? जन आक्रोश मोर्चा, अमुक मोर्चा, सत्ताधारी तुम्ही, तुमच्याकडे यंत्रणा, आणि मोर्चे कशासाठी? मीडियामध्ये दमदाटी करताय. भयभीत झालेल्या ख्रिश्चन बांधवांना आव्हान आहे, भयभीत व्हायचं नाही. धर्माचा श्रद्धा बाळगण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. आणि एकटं समजू नका, हा निळा झेंडा तुमच्या सोबत आहे. जे बेकायदेशीर असेल ते असेल, कायदा आहे, संविधान आहे, विभाग आहे, यंत्रणा आहे. ठोकायची भाषा धर्मगुरूला, हात लावून बघा, गाठ पॅन्थरशी आहे. दीड.
नाशिक महानगरपालिका.